नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2025 इयत्ता चौथी विषय इंग्रजी बुद्धिमत्ता या विषयाची आपण आजच्या व्हिडिओमध्ये उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, इथे पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1 ते 25 इंग्रजीसाठी आहेत. पुढे दिलेल्या इंग्रजी शब्दाशी जुळणारा आकार पर्यायातून निवडा. मग स्लीपी या शब्दासाठी बघा या पद्धतीने आपल्याला हे असं काढायचं आहे. बघा, मग असा आकार कुठे दिसतोय आपल्याला, तर बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, क्ले आणि व्हीलचा वापर पुढीलपैकी कोण करतं? मग आपल्याला माहिती आहे क्ले म्हणजे चिखल, माती आपण ज्याला म्हणतो, मातीपासून बनवलेलं चिखल. व्हील म्हणजे चाक. मग कोण करतो तर पॉटर म्हणजे कुंभार करतो. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. चित्राच्या नावाशी जुळणारा रायमिंग वर्ड खालीलपैकी कोणता? मग हे चित्राच्या नावाशी जुळणारा रायमिंग वर्ड्स आपल्याला शोधायचा आहे. मग हे चित्र आहे हेनचं, मग हेनला रायमिंग वर्ड आहे PEN pen, option number 4. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे ज्ञ या ध्वनीसाठी वापरतात? मग आपल्याला ज्ञसाठी आपण DNY वापरतो, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, as dot dot as rock. मग बिग, स्ट्रॉंग, टॉल, हार्ड. आता बिग म्हणजे मोठा, स्ट्रॉंग म्हणजे मजबूत, टॉल म्हणजे उंच आणि हार्ड म्हणजे कठीण. मग रॉक म्हणजे खडक. मग खडक कसा असतो? कठीण असतो. म्हणून मग as hard as a rock, दगडासारखा कठीण किंवा खडकासारखा कठीण. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सहावा प्रश्न, वेगळा पर्याय निवडा. पोमीग्रॅनेट म्हणजे डाळिंब, कुकुंबर म्हणजे काकडी, रॅडिश म्हणजे मुळा, पंपकिन म्हणजे भोपळा. मग हे सगळे पालेभाज्या आहेत, व्हेजिटेबल्स आहेत आणि पोमीग्रॅनेट फ्रूट्स आहे, म्हणून हे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पर्यायातील शब्दांपैकी कोणता शब्द डिक्शनरीप्रमाणे शेवटून दुसरा येईल? मग बघा, आपण डिक्शनरीचा जर वापर केला तर बघा इथे HE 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 पहिले दोन्ही अक्षर सेम आहेत. मग आपण तिसरं अक्षर बघूया. मग इथे ए आहे, इथे पण ए आहे, इथे यल आहे आणि ई आहे. मग ई आणि यलच्या अगोदर सुद्धा ए येतं, म्हणून मग या दोघांमध्ये आधी आपण काय करायचं आहे, तुलना करूया. मग बघा हे याचे तीनही अक्षरं पहिली सेम आहेत. मग चौथं बघूया, इथे डी आहे आणि इथे आर आहे. मग आरच्या अगोदर डी येतं, म्हणून मग 1 नंबरला हे, 2 नंबरला हे. आता ह्याच्यामध्ये बघा पहिली दोन अक्षरं सेम आहेत, त्याच्यानंतर तिसरं अक्षर बघा इथे यल आहे आणि इथे यन आहे. मग आपल्याला माहिती आहे डिक्शनरीप्रमाणे बघा, JKLMN. मग एल हे अक्षर आधी येतं म्हणून मग ह्याला 3 नंबर दिला आणि याला हे 4 नंबर. मग आपल्याला विचारलं की शेवटून दुसरा कोणता येईल. मग बघा, शेवटून दुसरा चौथा, शेवटला हा येईल आणि शेवटून दुसरा हा, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हेल्प. पुढचा प्रश्न बघा, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्ममध्ये कोणत्या पंक्च्युएशन मार्कचा वापर केला जातो? कॉमा, एक्सक्लामेशन मार्क, कॅपिटलायझेशन आणि ॲपॉस्ट्रॉफी. तर असं वापरलं जातं, म्हणून ह्याला काय म्हणायचं? ॲपॉस्ट्रॉफी यूज केली जाते, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न आहे, 40 या संख्येचा ऑर्डिनल व कार्डिनल नंबर अनुक्रमे कोणता? आपल्याला इथे क्रमवाचक आणि मूल्यवाचक संख्या अनुक्रमे विचारलेत. मग इथं आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, याला 14 आणि 40 असं म्हणतो, म्हणून मी इथं आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट. पुढचा प्रश्न बघा, How do bird fly या वाक्यात कोणते पंक्च्युएशन मार्क वापराल? पक्षी कसे उडतात? मग हे प्रश्न विचारलाय म्हणून मी इथे question mark, option number 3. Next question आहे, मंथ अँड it's डेची अचूक जोडी कोणती? मग एप्रिल महिना 30 दिवसांचा असतो, इथे 31 दिले, हे रॉंग आहे. जून 30 डेज असतात, हे बरोबर आहे. डिसेंबर 31 डेज असतात, इथे 30 दिले, हे रॉंग आहे. फेब्रुवारी 28 और 29 डेज असतात, हे पण रॉंग आहे. मग आपल्याला अचूक म्हणजे योग्य जोडी विचारले, मग जून 30 म्हणजे जूनमध्ये 30 दिवस असतात, हे योग्य जोडी आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, Shall I read the map of India? मग बघा, याच्यामध्ये आय आणि इंडियाचा आय हे दोन अक्षरं कॅपिटल पाहिजेत, म्हणून मी इथे उत्तर आहे 2, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, कोड्यातील सर्व शब्द पूर्ण होण्यासाठी, अर्थपूर्ण होण्यासाठी स्टारच्या जागी पर्यायातील कोणते अक्षर योग्य अक्षर असेल किंवा निवडा. मग बघा, इथे आपण BAT bat, CAP cap, TAP tap, TAP tap आणि CAT cat. मी इथे ए हे अक्षर जर आपण ठेवलं तर पूर्ण अर्थपूर्ण शब्द तयार होतात. मग बघा, आता पुढचा प्रश्न आहे, अयोग्य मोटो निवडा. Education is power बरोबर आहे. Knowledge is power हे पण योग्य आहे. Don't tell true म्हणजे हे चुकीचं आहे. इथे काय पाहिजे होतं? Don't tell lies पाहिजे होतं, म्हणजे खोटे बोलू नका. मग इथे काय आहे? Don't tell true, खरे बोलू नका आहे, मग हे चुकीचं आहे. इथे लाईज हा शब्द पाहिजे होता, म्हणून मी इथे अयोग्य आहे, पर्याय क्रमांक 3. टुडे not tomorrow हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 15 ते 17साठी सूचना दिलेली आहे. खालील प्रोज वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून शोधा. The sea is very deep. There are fishes, turtle and many strange and beautiful animal in the sea. The largest of all animal is the blue whale. There are many different type of plants. It is like an underwater forest. A very big sea is called an ocean.
प्रश्न बघूया. प्रोजमध्ये दिल्याप्रमाणे सीमधील लार्जेस्ट ॲनिमल कोणता? मग बघा, the largest of all animal is blue whale. मग ब्ल्यू व्हेल कसा आहे? सगळ्यात मोठा आहे की नाही सीमधला, म्हणजे समुद्रातला मोठा ॲनिमल कोण आहे? तर ब्ल्यू व्हेल. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, ओसियन खालीलपैकी कोणास म्हणतात? मग बघा, a very big sea is called an ocean. म्हणजे अ व्हेरी बिग सी म्हणजे मोठ्या समुद्राला आपण काय म्हणतो? ओसियन म्हणजे महासागर म्हणतो. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा अपोजिट वर्ड वरील प्रोजमध्ये आलेला नाही? मग इथे बघा, अगली आहे. अगलीचा अपोजिट वर्ड्स आहे ब्युटिफुल. अगली म्हणजे कुरूप आणि ब्युटिफुल म्हणजे सुंदर. मग बघा, इथे ब्युटिफुल आलेला आहे, आपल्याला आलेला नाही विचारले. स्मॉलचा अपोजिट वर्ड आहे बिग. मग बघा, इथे बिग हा शब्द आलेला आहे. शॉर्टचा अपोजिट वर्ड आहे लॉंग. मग इथे लॉंग हा शब्द कुठे आपल्याला दिसलेला नाही आहे, आलेला नाही आहे, म्हणून मी आपलं उत्तर आहे लॉंग. आउट म्हणजे बाहेर आणि इन, आउटचा अपोजिट वर्ड्स आहे इन. मग बघा, in the sea, in, in म्हणजे आत. मग इन हा शब्द आलेला आहे याचा अपोजिट. मग आलेला कशाचा नाही आहे? तर शॉर्ट या शब्दाचा अपोजिट वर्ड्स या प्रोजमध्ये आलेला नाही. पुढचा प्रश्न बघा, dot dot sea is very deep या वाक्यात रिकाम्या जागी योग्य आर्टिकल वापरा. आता बघा, इथेच आपल्याला दिलं आहे द. बघा, the sea is very deep. मग कोणतं आर्टिकल येणार आहे? तर the, option number 2. Next question आहे, खालीलपैकी सिंग्युलर व प्लुरलची अयोग्य जोडी निवडा. मॅन मॅन्स आहे, हे चुकीचं आहे. वन मॅन मॅनी मेन पाहिजे होतं, MEN men. Day days, key keys, boy boys हे तीनही योग्य आहेत. मग अयोग्य कोणते? Option number 1. पुढचा प्रश्न बघा, पाऊण तासाने घड्याळात शेजारील घड्याळ कोणती वेळ दर्शवेल? आता या घड्याळामध्ये किती वाजलेत? 2:30 म्हणजे 2:30 वाजलेत, 2 वाजून 30 मिनटं झालेत. अजून पाऊण तास म्हणजे 45 मिनटं. मग बघा, हा मिनिट काटा इथे येणार म्हणजे 3 वाजतील आणि हा मिनिट काटा इथे येणार आहे, म्हणजे हा मिनिट काटा पूर्ण जवळजवळ इथपर्यंत येणार आहे. मग तोपर्यंत बघा, हा तास काटा या 3वर असेल आणि मिनिट काटासुद्धा पूर्ण फिरून इथपर्यंत 45 मिनिटं होतात. म्हणजे किती वाजणार आहे त्या घड्याळामध्ये? 3:15. मग 3:15लाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? 3:15. मग बघा, ऑप्शन नंबर 2 हे आपल्या प्रश्नाचं आन्सर आहे, 3:15 म्हणजे 3:15. पुढचा प्रश्न बघा, रात्री झोपताना तुम्ही काय म्हणाल? गुड इव्हिनिंग संध्याकाळी म्हणतो आपण, गुड आफ्टरनून आपण दुपारी म्हणतो, गुड नाईट आपण झोपायला जाताना म्हणतो. म्हणून मी इथं उत्तर आहे गुड नाईट. आणि गुड मॉर्निंग आपण सकाळी म्हणतो, शुभ सकाळ. आजारी मित्राला भेटल्यास तू गेल्यावर तुम्ही त्याला काय म्हणाल? ऑल the best आपण परीक्षेसाठी म्हणतो किंवा एखाद्या मॅच वगैरे असेल तर म्हणतो. गेट वेल सून, लवकर बरा हो. पर्याय क्रमांक 2. व्हेरी नाईस, खूप छान, एखादं काहीतरी सुंदर असेल तर आपण म्हणतो. आणि एखादी मॅच जिंकली असेल किंवा परीक्षेमध्ये आपण विनर झालो असेल तर आपण कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन त्यावेळेस म्हणतो. मग इथे उत्तर काय आहे आपलं? Get well soon. पुढचा प्रश्न बघा, गटात न बसणारा बॉडी पार्ट्स शोधा. शोल्डर म्हणजे खांदा, आर्म म्हणजे बाहू, टोज म्हणजे पायाची बोटे, पाम म्हणजे हाताचा तळवा. मग शोल्डर, आर्म, पाम हे सगळे हाताचे बॉडी पार्ट्स आहेत, म्हणजे हाताचे अवयव आहेत आणि टोज हा पायाचा अवयव आहे म्हणून हा वेगळा आहे. पुढचा प्रश्न बघा, चित्रातील कृती कोणती? थ्रो the chair ही खुर्ची फेकते का? तर नाही. पुश the chair ही खुर्ची ढकलते का? तर नाही. लिफ्ट the chair ती खुर्ची उचलले का तिनं? नाही, खुर्ची खालीच आहे. पुल the chair तर ती खुर्ची ओढते, बघा ती स्वतःकडे अशी ओढते आहे की नाही, म्हणून मी ते pull the chair, option number 4. पुढचा प्रश्न बघा, वेअर is cat? Cat कुठे आहे? अंडर the box, बॉक्सच्या खाली आहे का? नाही. On the box, on to the box, खोक्यावर आहे का? नाही. इन the box, तर मांजर खोक्यामध्ये आहे म्हणून in the box, option number 3. Near the box म्हणजे जवळ, जवळ आहे का? तर नाही. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ताची संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.